अमरावती नागपूर महामार्गावर प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकरी खास करून बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली पाच दिवसांपासून आंदोलन करीत आहेत. त्यांनी रस्त्यावर टायर पेटवून रास्ता रोको आंदोलन देखील केलंय. सरकारकडून शेतकरी कर्जमाफी संबंधी आश्वासन मिळालं नसल्यानं शेतकरी आणि प्रहारचे कार्यकर्ते धीरानं आणि आक्रमकपणे आंदोलन देखील करत आहेत. पेन्शन, रोजगार हमी, कर्जमाफी अशा अनेक मुद्द्यांसाठी घोषणा देखील यावेळी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आल्या. सातत्यानं लढा देत असलेले बच्चू कडू यांचं आरोग्य आता चिंताजनक परिस्थितीमध्ये आहे आणि कुपोषणामुळे त्यांची प्रकृती देखील खराब झालेली आहे. अमरावतीसोबतच इतर जिल्हे जसे की अकोला, नागपूर, रायगड इत्यादी ठिकाणी देखील प्रहार आणि शेतकरी नेतृत्वाखाली आंदोलन आणि ट्रॅक्टर मोर्चा तसेच मशाल आंदोलन सध्या महाराष्ट्रामध्ये करण्यात आलं आहे.
पाच दिवसापासून तिथं बच्चूभाऊ उपोषणाला बसलेला आहे. अजूनपर्यंत या प्रशासनाला जाग आली नाही. एवढे निगरगट्ट हे कसे झालेले आहे? यायले फक्त शेतकऱ्याचे मतं पाहिजे, शेतकऱ्याचं काही देणं घेणं नाही यायले. आज जर यानं पाच दिवसात जर बच्चूभाऊ जवळ एक पालकमंत्री नाही गेला अजूनपर्यंत, याचा निषेध जेवढा करावा तेवढा कमी आहे. आज आम्ही शांततेनं जसं गांधीगिरीपासून आंदोलन सुरू केलं होतं, उपोषण टप्प्या टप्प्यानं, पण आज आंदोलनाचा भगत गिरीवर दिवस येत आहे. आता याच्यापेक्षा भगतसिंग बनायला आम्हाला भिवू नाही. फासावर चढलं नाही तर आमच्या अंगावरून गाळ्या न्या, काही नाही, पण आमच्या लाखोच्या पोशिंद्याचं बच्चू कडूचं उपोषण जर उद्यापर्यंत सोडलं नाही तर आम्ही आत्मदहनासारखे मोठे निर्णय घेऊ.
आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू होतं, परंतु अजूनही प्रशासनानं दखल घेतली नाही.
पंचवीस दिवस आंदोलन सुरू. जर बच्चू भाऊ तिथे पाच दिवसापासून उपोषणाला बसले आहे, अजून जर त्याची दखल घेतली नाही, या निगरग्रस्त प्रशासनाला, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्याला, त्या पालकमंत्र्याला कोणाला वेळ नाही.
त्यामुळे त्या दिवशी आम्ही जलसमाधी आंदोलन घेतलं. आता अजूनही दखल घेतली नाही, त्यामुळे आता आम्ही उग्र आंदोलनावर आलो. आम्ही ट्रकच्या खाली गेलो तरी चालेल, म्हणून आम्ही आता उग्र आंदोलन सुरू केलं आजपासून.
पाच दिवसापासून तिथं माणूस मरत आहे.